मुंबई पुणे मेन लाईनवरील भिवपुरी रोड स्टेशन स्थानक येथे प्रवाशांच्या समस्या मार्गी लावण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या भिवपुरी रोड रेल्वे प्रवासी संघटना यांचा सहावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भिवपुरी रोड रेल्वे स्थानक येथून प्रवास करणारे प्रवासी यांची वाढती संख्या लक्षात घेऊन प्रवासी वर्गाकरता हक्काचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी एक प्रवासी संघटना स्थापन करण्यात आली. ही संघटना मागील सहा वर्षांपूर्वी भिवपुरी रोड रेल्वे प्रवासी संघटना आसपासच्या परिसरातील लोकांनी एकत्रित येऊन स्थापना केली आणि आज या प्रवासी संघटनेचा सहावा वर्धापन दिन भिवपुरी रोड रेल्वे स्टेशन प्रबंधक यांच्या केबिनमध्ये साजरा करण्यात आला.
रोड प्रवासी संघटनेचा आज पाच वर्ष पूर्ण होऊन सहाव्या वर्षात पदार्पण करत आहोत. आणि आम्ही अ, स्टेशनच्या आम्ही जेव्हा संघटना स्थापन केली, तिकडे कर्जत बाजूला ब्रिज नव्हता, लोकांना मालगाडीच्या खालून जायला लागत आहे. संघटनेच्या माध्यमातून अ, प्रयत्न केले आणि तो कर्जत बाजूला ब्रिज झाला. आता कर्जत बाजूच्या दुसऱ्या बाजूला डिक्सलगड गावाकडे जाणारा रस्ता झाला. नंतर स्टेशनची इतर कामं असतील, आम्ही संघटनेच्या मार्फत केलेली आहेत. भविष्यात अ, कर्जत बाजूला एक्सिलेटरचं एक मंजूर होतं, पण ते काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे त्यांनी ते अ, रद्द केले. तर त्याचा आमचा पुढचा फॉलोअप चालू आहे आणि प्रवासी वर्गासाठी आम्ही आमचे प्रयत्न आहेत का जेणेकरून आपण प्रवासी वर्गाला आणि काय सुविधा देऊ शकतो, त्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. अ, दोन्ही ब्रिजवर मुंबई बाजू आणि कर्जत बाजूला अ, कॅमेरे लावण्यात आले. आपली मागणी होती ती. व कर्जत बाजूला अनाउन्समेंट साठी स्पीकर नव्हते, ते ब्रिजवर आपण मागणी केल्यानंतर संघटनेच्या माध्यमातून लावलं. ही संघटनेची संघटना असल्यामुळं संघटनेची ताकद आहे आणि त्यामुळे या गोष्टी सर्व होतात. आजच्या प्रवासी संघटनेच्या वर्धापनानिमित्त सर्व प्रवाशांना आम्ही संघटनेच्या मार्फत शुभेच्छा देतो.
यावेळी स्टेशन मास्तर कबीर महादानी तसेच प्रवासी संघटनेचे पदाधिकारी नाना म्हसे यांच्या हस्ते केक कापून करण्यात आला. यावेळी उपस्थित स्टेशन मास्तर कबीर महादानी, रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष किशोर गायकवाड, कार्याध्यक्ष गणेश मते, प्रवासी संघटनेचे पदाधिकारी रोशन साळोखे, नाना म्हसे, पत्रकार रामदास माळी, नितीन पारधी, होमगार्ड तानाजी मोडक, पॉइंटमन बंटी, मीता, रेल्वे कर्मचारी उपस्थित होते. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.